त्या प्रकरणाची तुम्ही जाऊन स्वतः चौकशी करा, त्याचं कागदपत्र तपासा आणि नंतर आरोप करा. परंतु या आरोपामध्ये काही तथ्य नाही. रोहित पवारला सुद्धा संजय राऊत सारखी सवय लागलेली आहे आणि मला वाटतं हे रोहित पवारसाठी चांगलं नाही. माझं तर काय
पण एक मोठा आरोप तुमच्यावर केला होता, तुम्ही त्यावेळेस नव्हते आणि खूप मोठे नंतर संजय राऊत वगैरे सगळेच बोलले त्यावर. आरोपांचा सत्र, मालिका थांबता थांबेना.
बघा, रोहित पवारांनी जे आरोप केलेले असे आरोप रोहित पवारकडून मला अपेक्षित नव्हते.
हा.
त्यांनी मुळामध्ये सिडकोच्या ऑफिसमध्ये जाऊन हे सर्व माहिती घ्यायला पाहिजे
हो, पण ते
आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यावर स्पष्टीकरण दिले. कुठून यांच्याकडे फिगर येते काही कळत नाही. पाच हजार कोटी, मग त्याच्यावर कडी, मग ते महाभाग जे दुसरे ते पन्नास हजार कोटी, हे काय कोटी म्हणजे त्यांना काही वाटतच नाही. आणि असा असा असे व्यवहार होत असतात का? त्या त्या प्रकरणाची तुम्ही जाऊन स्वतः चौकशी करा, त्याचं कागदपत्र तपासा आणि नंतर आरोप करा. परंतु या आरोपामध्ये काही तथ्य नाही. रोहित पवारला सुद्धा संजय राऊत सारखी सवय लागलेली आहे आणि मला वाटतं हे रोहित पवारसाठी चांगलं नाही. माझं तर काही नाही, जे आहे ते स्पष्ट चित्र समोर आहे.
वारंवार टार्गेट संजय शिरसाटच का?
आता संजय शिरसाटाला तर फळं लागलेलं झाड आहे, त्याला दगड तर मारणारच ना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी काय आता त्यांना ते त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. म्हणून त्याचे ह्या लोकांना एकमेव संजय शिरसाट दिसतोय. काही आरोप करतील, बेछूट आरोप करतील, मग त्याच्यावर काहीतरी बातम्या चालतील. स्वतःला हेडलाईन मध्ये आणण्यासाठी हे संजय शिरसाट आरोप करतात आणि मला माझा मला त्याच्यावर काही फरक पडत नाही. मी माझं स्पष्टीकरण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे.
पहिल्यांदा त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण तुमची पाठराखण केली आहे या सगळ्या बाबतीत. तुमच्याकडे जर असेल असले काही कागदपत्र आरोपांचे तर मग आम्हाला आणून द्या, नुसते आरोप करू नका असं मुख्यमंत्रीही म्हणत होते.
खरं आहे ना, तुम्ही आरोप काय बेछूट आरोप मी कुणावरही करू शकतो. त्यांनी हजार कोटीचा घोटाळा केला, त्यांनी शंभर हजार कोटीचा घोटाळा केला. तुम्ही काहीतरी पुरावे दिले पाहिजे. कोणता तरी दलाल तुमच्याकडे येतो आणि तो यांना पैसे, जो मूळ माल प्लॉट झाला की त्याला पैसे मागतो, तो द्यायला नकार देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याची बाजू घेऊन जर बोलत असाल तर हे बरोबर नाहीये. आणि म्हणून मग त्या त्या कॅटेगरीमध्ये आपण जायचं का नाही जायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे.
तर महायुती.